घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. सत्यभामा हा मराठी चित्रपट आठ ऑगस्टपासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होतोय. याविषयी चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक, कलाकार आणि तंत्रज्ञ यांनी आज पुण्यात पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली.
सो सत्यभामा हा आमचा चित्रपट आठ ऑगस्टला रिलीज होतोय तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. सो नक्की पहा. सती प्रथेबद्दल हा चित्रपट आहे आणि याच्यात एक सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे एक भावा बहिणीची स्टोरी दाखवली आणि आठ ऑगस्टला I think Rakshabandhan पण आहे. सो सती जाणं किती दुर्दैवी होतं आणि किती अमानुष प्रथा होती ती आणि त्या प्रथेविरुद्ध जसं आपण वाचलंय बऱ्याच समाजसुधारकांनी बंड पुकारले, ती प्रथा बंद केली, राजा राममोहन राय, बरेच असे समाजसुधारक होते. सो याच्यामध्ये ह्या स्टोरीमध्ये भावा बहिणीच्या नात्यामध्ये कसा काही कारणास्तव दुरावा येतो आणि इव्हेंच्युअली त्या बहिणीला सती जावं लागतं आणि ज्यावेळेस गोष्ट आपली स्वतः स्वतःबद्दल ज्यावेळेस घडते, इंडिव्हिज्युअली जी गोष्ट घडते, त्यावेळेस आपण त्या गोष्टीला तीव्र विरोध करतो किंवा तीव्र आपण भावना एक्सप्रेस करतो. तसा तो महादेव ती भावना एक्सप्रेस करतो आणि त्याच्या त्या जर्नीमध्ये तो कसा त्या सतीप्रथेविरुद्ध जातो. सुरुवातीला एकटाच लढतो आणि नंतर त्याच्याबरोबर सगळेजण येतात. सो ही खूप सुंदर अशी स्टोरी आहे आणि मी पुन्हा पुन्हा सांगेन, ती भावा बहिणीची स्टोरी आहे. सो नक्की बघा ती जाऊन आठ ऑगस्टला तुमच्या नजीकच्या चित्रपटात. Thank you.
नमस्कार, मी भाविका निकम. आमच्या सगळ्यांचा एक चित्रपट येतो सत्यभामा नावाचा. तो आठ ऑगस्टला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात रिलीज होतोय, प्रदर्शित होतोय. सो तुम्ही सगळ्यांनी तुमच्या फॅमिलीज बरोबर, तुमचे जे फ्रेंड्स असतील त्यांच्याबरोबर जाऊन नक्की फिल्म बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि सती प्रथेबद्दल ही आमची फिल्म आहे, ज्याच्याकडे खरंच खूप दुर्लक्षित केलं गेलं आहे. आम्ही प्रयत्न केला आहे, पण या टॉपिकवर, या विषयावर एक फिल्म येणं ही खरंच खूप चॅलेंजिंग गोष्ट आहे. आणि मी तरी खात्री देते की तुम्हाला ही फिल्म नक्की आवडेल, कारण खूप आपण बघतो लव्ह स्टोरीज येतात, कॉमेडी फिल्म्स येतात, लोक ते बघायला आधी जातात आणि जे खरंच आपल्या आधी घडून गेलं आहे त्या फिल्म्स बघायला खूप लोक कमी जातात की नाही यार, कशाला, इंटरेस्ट नाही आहे आम्हाला एवढं काही बघण्यात. सो मी तरी खात्री देते की ही फिल्म तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. Thank you.
आठ ऑगस्टपासून या चित्रपटातील नायिका आज आपल्या सोबत आहेत. त्या भूमिकेविषयी तुम्ही.
नमस्कार, मी भाविका निकम आणि सत्यभामा या चित्रपटात मी सत्यभामा आहे. खरं तर आमची स्टोरी सतीप्रथेवर आहे. त्यात भावा बहिणीचं प्रेम, त्यांच्या नात्याबद्दल सांगितलं गेलं आहे. कारण ती वेळ एका भावाच्या बहिणीवर येते आणि तो कसं त्याला सामोरं जातो किंवा त्या बहिणीची काय व्यथा असते हे मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. सो आठ ऑगस्टला तुम्ही नक्की तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन ही फिल्म नक्की बघा.